नाही नाही, जाऊ द्या.
हा? आम्ही इलेक्शन लढायचं का नाही लढायचं, एकदा तर निर्णय बी झाला तर बरं राहील.
हमारा आदमी वहाँ पे जा रहा है, ये तो है.
हाँ.
बुलढाणा नगरपालिका निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात बोगस मतदान करण्यात आलं आणि त्याचे व्हिडिओ माध्यमांवर खूप मोठ्या प्रमाणात राज्यभरामध्ये व्हायरल झाले. त्यात काही ठिकाणी गुन्हेसुद्धा दाखल करण्यात आलेले आहेत. परंतु आमची आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मागणी आहे की केवळ गुन्हे दाखल करून हे प्रकरण थांबत नाही, तर त्या त्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. बोगस मतदार जे काही आहेत त्यांची ओळख पटवून त्याच्यावरही शिक्षा झाली पाहिजे आणि या बोगस मतदाराला मतदानासाठी प्रवृत्त करणारे, त्याला मदत करणारे, पळून जाण्यासाठी मदत करणारे यांच्यावरही कठोरात कठोर त्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे. तसेच हे जे काही बोगस मतदार त्या ठिकाणी मतदान करत असताना आधार कार्ड, मतदान कार्ड हे मतदारांच्या नावाने बनवून आणतात. हे आधार कार्ड आणि मतदान कार्ड या ठिकाणी बुलढाणा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बनवले जात आहेत. या बोगस सगळ्या प्रक्रियेवर आळा घालण्यासाठी या ठिकाणी कुठे हे बनवले जातात याचासुद्धा शोध लावला पाहिजे आणि या सगळ्या एकूणच बोगस मतदान प्रक्रिया घडवणाऱ्याचा सूत्रधार कोण आहे त्याचा छडा लावून त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी.
नगरपालिका निवडणूक 2025 ही बुलढाणा नगरपालिका निवडणूक काल होत असताना आमच्या प्रभाग 15मध्ये सकाळी सकाळी घाटाखालून इब्राहिमपूर आणि कोथळी या गावावरून अनेक गाड्या भरून आल्या आणि त्या ठिकाणी अनेक लोकांनी डुप्लिकेट मतदान कार्ड, आधार कार्ड कोणत्या तरी प्रिंट मशीन त्या ठिकाणी करून आणले आणि बरेच डुप्लिकेट मतदान त्या ठिकाणी झालं. मात्र ज्यावेळेस आमच्या जवळच्या एक दोन व्यक्तीचं ते मतदान करायला गेले त्यावेळेस आम्हाला लक्षात आलं की ही व्यक्ती या बुलढाण्यामध्ये नाही, ती औरंगाबाद संभाजीनगरला आहे, काही फुलंब्रीत आहेत. आणि मग लगेच आम्ही त्यांना पकडलं आणि पकडल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही त्यांचे व्हिडिओ तयार केले आणि त्यांनी कबूल केलं की आम्हाला या ठिकाणी खेड्यावरून म्हणजे इब्राहिमपूरहून मतदान करण्यासाठी आणल्या गेलेला आहे. मात्र ते एवढे घाबरले, त्यांनी त्यांचा जो कोणी करता करविता आहे त्याचं नाव त्या ठिकाणी घेतलं नाही. मात्र बुलढाणेकरांना सर्वांना माहीत आहे की त्यांचा करता करविता कोण आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं या लोकशाहीमध्ये ठोकशाही आहे की काय? आणि मग आपल्यासारखे जे उमेदवार आहे लोकांच्या घरोघरी जाऊन मतदानासाठी पाया पडतात, मतदारांना विनंती करतात आणि माझ्या प्रभागातील जे उमेदवार आहे हे कोणत्याच मतदाराच्या कुठेच घरी न जाता त्यांना मतदान पडण्याचा जो त्या ठिकाणी स्वतःला कॉन्फिडन्स होता तो केवळ असं बोगस मतदानाच्या आधारावर ते जिंकून येतात हा कॉन्फिडन्स त्यांना होतात, म्हणून ते कोणत्याच मतदाराच्या घरी त्या ठिकाणी गेले नाही. आणि अशा पद्धतीनं जर हे मतदान झालं असेल तर निश्चितच या बुलढाणेकरांना या लोकशाहीबद्दल शंका निर्माण झाल्याशिवाय राहत नाही.
तुम्ही आज काय निवेदन दिलं?
विजयराज शिंदे सांगा.
आज आम्ही या ठिकाणी असं निवेदन दिलं की आपलं हे जे काही मतदान झालं, हे बोगस मतदान जे झालं त्याच्यावर अतिशय कडकपणे कारवाई झाली पाहिजे आणि जे पकडले गेले ते पकडून त्यांची सखोल चौकशी करून याच्या मागचा सूत्रधार कोण आहे हा या ठिकाणी त्यांनी शोधून काढला पाहिजे. एवढंच नाही तर आमच्या प्रभागामध्ये भाजपा जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराजजी शिंदे यांच्या आईच्या नावावर देखील एक जण बोगस मतदान करून गेला आणि म्हणून या ठिकाणी निश्चितच सत्ताधारी पक्षाच्या या माध्यमातून यांनी देखील हा आवाज उठवणं गरजेचं आहे हे आम्हाला या ठिकाणी वाटतं. आमच्या प्रभागामध्ये हे जे बोगस मतदान झालं त्यामुळं या निकालावर जर काही परिणाम झाला तर या प्रशासनाच्या माध्यमातून हा निकाल देखील रोखून धरला पाहिजे अशी या ठिकाणी आम्ही विनंती करतो.